मित्रांनो, संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाच्या वेबसाईटवरती जाऊन पाहणार आहे, त्यामुळे कोणतीही मनामध्ये संदेह न ठेवता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे. जबरदस्त या ठिकाणी जाहिरात आलेली आहे मित्रांनो. पगार पण चांगला आहे, 29,200 प्रति महिना आहे. पुरुष आणि महिला दोन्ही पण या ठिकाणी अर्ज करू शकता. वित्त विभागाच्या या नवीन जाहिरातीमध्ये वयोमर्यादा काय आहे, अभ्यासक्रम काय आहे, पात्रता काय आहे, संपूर्ण माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्हाला या परीक्षेचा टू the point या ठिकाणी स्टडी करायचा आहे, अभ्यास करायचा आहे मित्रांनो, आणि सर्व साहित्य एकाच ठिकाणी पाहिजे आहे, तर तुम्हाला व्हिडिओ लेक्चर आहे, ई बुक आहे आणि ऑनलाईन टेस्ट एकाच ठिकाणी सर्व या ठिकाणी उपलब्ध केलेलं आहे. केवळ 280 रुपयामध्ये हे सर्व या ठिकाणी उपलब्ध केलेलं आहे. जर तुम्हाला याबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर या नंबरला तुम्ही कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता किंवा डायरेक्ट 280 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्या स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की सर्व कंटेंट तुम्हाला दिलं जाणार आहे. चला तर मग संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहूया. काही वेगवेगळ्या विभागाचे आलेले आहे. सर्वप्रथम आपण या ठिकाणी पुणे विभागाचे पाहूया आणि त्यानंतर अजून कोणकोणत्या विभागाचे आलेले आहेत ते पण या ठिकाणी पाहणार आहोत. तर सर्वप्रथम पुणे विभागाचे या ठिकाणी आपण बघूया. सहसंचालक लेखा व कोषागार पुणे विभाग पुणे वित्त विभागाची ही जाहिरात लेखा व कोषागार या विभागामार्फत या ठिकाणी आलेले आहे. तर या ठिकाणी जर आपण बघितलं ही सरळ सेवा भरती आहे. पदाचं नाव जर बघितलं तर पदाचं नाव आहे कनिष्ठ लेखापाल. सातव्या वेतन आयोगानुसार 29,200 एवढं या ठिकाणी वेतन असणार आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. ऑनलाईन अर्ज कधीपासून कधीपर्यंत करायचे आहे तर 31 डिसेंबरपासून ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहे. 30 जानेवारी 2025 पर्यंत या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. आणि आपापल्या कॅटेगरीनुसार किती राखीव जागा आहेत काय आहे त्याचा चार्टसुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. ह्या संपूर्ण चार्ट आपण टेलिग्राम चॅनलवरती टाकलेला आहे. सोबत कोणकोणती डॉक्युमेंट लागणार आहेत तर ते सुद्धा या ठिकाणी आपण डॉक्युमेंट बघू शकता. ही संपूर्ण PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकणारच आहे. या ठिकाणी आपण त्याच्यासाठी परीक्षा फी जर बघितलं तर ओपनसाठी मित्रांनो 1000 रुपये परीक्षा फी ठेवलेली आहे आणि बाकी मागासवर्गीय राखीव उमेदवारांसाठी जर बघितलं तर 900 रुपये या ठिकाणी यांनी परीक्षा फी ठेवलेली आहे. परीक्षा फी एवढी आहे म्हटल्यानंतर अभ्यास पण त्याच दृष्टीने तगडा करायला पाहिजे मित्रांनो, कारण एवढी मोठी आपण परीक्षा फी भरत आहे तर अभ्याससुद्धा टू the point आपल्याला करायला पाहिजे. काय काय अभ्यासक्रम आहे तर मराठी व्याकरण आहे, इंग्रजी व्याकरण आहे, सामान्य ज्ञान आहे, बौद्धिक चाचणी आहे. 100 प्रश्न असणार आहेत, प्रत्येक प्रश्नाला 2 गुण असणार आहेत, असे 200 गुणांची ही परीक्षा असणार आहे. आणि या परीक्षेसाठी वेळ जर बघितला तर 2 तासांचा म्हणजे 120 मिनिटांचा या ठिकाणी काय असणार आहे, वेळ असणार आहे. ही परीक्षा कोणत्या भाषेतून असणार आहे, जसं की 4 विषय जे आहेत त्याची मराठीची परीक्षा ही मराठीतून असणार आहे, इंग्रजी विषयाची इंग्रजीतून असणार आहे आणि बाकीचे जे आहे सामान्य ज्ञान, अंकगणित तर ही दोन्ही भाषेतून तुम्हाला ही परीक्षेचे प्रश्न स्क्रीनवरती दिसणार आहेत. ही ऑनलाईन परीक्षा होणार आहे आणि यासाठी कोणतीही मुलाखत घेण्यात येणार नाही, स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलेलं आहे. मौखिक म्हणजे मुलाखती घेणार येणार नाही, म्हणजे फक्त एकच परीक्षा आणि डायरेक्ट आपल्या या ठिकाणी सिलेक्शन असणार आहे. मग या ठिकाणी नेमकी पात्रता काय लागते आहे तर जसं की या ठिकाणी जर बघितलं तर भारताचा नागरिक पाहिजे आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे, म्हणजे परप्रांतीय या ठिकाणी भरू शकत नाहीत हे लक्षात ठेवा. कारण आपण जर या ठिकाणी बघितलं तर महाराष्ट्राचं या ठिकाणी डोमिसाईल सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. डोमिसाईल म्हणजे अधिवास प्रमाणपत्र या ठिकाणी द्यावं लागतं आणि ते त्यांनाच प्राप्त होतं जे महाराष्ट्रातील रहिवासी आहेत. त्यामुळं महाराष्ट्रातील फक्त विद्यार्थ्यांसाठी ही जाहिरात आहे.
वयोमर्यादा म्हणाल तर या ठिकाणी कमीत कमी 19 वर्ष असेल तर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता आणि जास्तीत जास्त तुम्हाला 38 वर्ष या ठिकाणी ओपनसाठी आहे. बाकी कॅटेगरीसाठी 43 वर्षापर्यंत दिलेले आहे. दिव्यांग उमेदवारांसाठी 45 वर्षापर्यंत आहे. तसंच या ठिकाणी माजी सैनिक असतील, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू यांच्यासाठी सुद्धा आपण या ठिकाणी बघू शकता वेगवेगळे वयोमर्यादा या ठिकाणी दिलेली आहे. या ठिकाणी नेमकी शैक्षणिक पात्रता काय लागते, तर शैक्षणिक पात्रता जर बघितलं तर कोणत्याही शाखेची तुमच्याकडे डिग्री असणं गरजेचं आहे. ग्रॅज्युएशन म्हणजे आर्ट्स असू द्या, सायन्स असू द्या, कॉमर्स असू द्या, कोणत्याही शाखेमध्ये असणं गरजेचं आहे. आणि टेक्निकल एज्युकेशन हे सुद्धा गरजेचं आहे. तर त्यासाठी काय दिलेलं आहे तांत्रिक अर्हता तुमच्याकडे, तर मराठी टंकलेखक किमान 30 शब्द प्रति मिनिट पाहिजे आहे आणि इंग्रजी टंकलेखक 40 शब्द प्रति मिनिट या ठिकाणी पाहिजे आहे. आणि ह्याचं सर्टिफिकेटसुद्धा तुमच्याकडे पाहिजे आहे. म्हणजे मराठी 30 आणि इंग्लिश 40 हे टायपिंग तुमच्याकडे या ठिकाणी पाहिजे आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. बरेच विद्यार्थी म्हणतात हे सर्टिफिकेट नंतर दिलं तर चालेल का, तर नाही चालणार, कारण स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे की बाबा या ठिकाणी हे जे काही डॉक्युमेंट आहेत, हे जे डॉक्युमेंट आहे शैक्षणिक आणि तांत्रिक अर्हताचे, ते तुम्हाला फॉर्म भरण्याच्या लास्ट डेपर्यंत या ठिकाणी असणे तुमच्याकडे गरजेचं आहे. म्हणजे आता लास्ट डेट 30 जानेवारी, तर 30 जानेवारी 2025पर्यंत तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तसंच या ठिकाणी टायपिंग सर्टिफिकेट सॉरी MSITबद्दल काय दिलेलं आहे मित्रांनो, संगणक अर्हता टायपिंगचं तर आपण बघितलं, MSITबद्दल काय दिलेलं आहे, हे MSIT certificate नसेल तरीसुद्धा चालू शकतं असं दिलेलं आहे. 2 वर्षाच्या आतमध्ये हे तुम्हाला या ठिकाणी देणं आवश्यक असणार आहे. 2 वर्षाच्या जॉईन झाल्यानंतर नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत तुम्ही हे काय करू शकता, शासन निर्णय 19/3/2003 या तरतुदीनुसार जॉईन झाल्यानंतर 2 वर्षानंतर देऊ शकता हे असं सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने याची संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. याची अर्ज करण्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अर्ज केल्यानंतर या ठिकाणी परिपूर्ण या ठिकाणी TCS IBPS पॅटर्ननुसार जर आपल्याला स्टडी करायचा असेल तर या ठिकाणी नक्की आपण कमी फीमध्ये क्वालिटी एज्युकेशन या ठिकाणी जॉईन करू शकता. भरपूर विद्यार्थी मित्रांनो हेच या ठिकाणी अभ्यास करून जॉईनसुद्धा झालेले आहेत. त्यांचे अभिप्रायसुद्धा आपण टेलिग्रामवर टाकलेले आहे. टेलिग्रामवर सुद्धा जॉईन झाला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे, नक्की जॉईन होऊ शकता आणि नक्की मित्रांनो हा कोर्ससुद्धा आपण घेऊ शकता परिपूर्ण आपल्या अभ्यासासाठी. तुम्हाला वाटतं की मला सर्वच परीक्षांची तयारी करायची आहे, सरळ सेवा, सर्व रेल्वे भरती, MPSC combine, TCS IBPS pattern, banking, तर 499मध्ये हे आपण कोर्स घेऊ शकता. तलाठी भरतीची तयारी करायची त्यासाठी सुद्धा आवश्यक आहे, उपलब्ध आहे. ICDSसाठी सुद्धा स्पेशल कोर्स या ठिकाणी उपलब्ध आहे. रेल्वे भरतीसाठी सुद्धा परिपूर्ण मागील 10 वर्षाचा अनालिसिस करून हे सर्व कंटेंट तुम्हाला दिलेला आहे. आणि समाज कल्याणला तर आपण परिपूर्ण या ठिकाणी काय करतात प्रतिसाद देत आहात मित्रांनो, हा सुद्धा आपण घेतला नसेल तर नक्की घेऊ शकता. अगदी माफक फीमध्ये क्वालिटी एज्युकेशन दिलेलं आहे. धन्यवाद.